नमस्कार मी विश्वभूषण लिमये आणि साम टी व्हीच्या आवाज महाराष्ट्राच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आलेलो हो, आहोत आणि बार्शीमध्ये नेमकी यंदा कोणाची सरशी होणार हे जाणून घेण्यासाठी आपण बार्शीमध्ये पोहोचलेलो आहोत खरं तर बार्शीकरांचं मत हे जाणून घेण्यासाठी आपण इकडे आलेलो आहोत मात्र बार्शीकरांमधले जे विधिज्ञ आहेत ते सुद्धा इकडचे नागरिक आहेत ते सुद्धा मतदानाचा अधिकार बजावतात त्यामुळं नेमकं यंदा बार्शीच्या विधान निवडणुकीमध्ये काय होणार आहे बार्शीचं चित्र नेमकं कसं असणार आहे हे जाणून आपण घेणार आहोत सर काय सांगाल तर मागच्या नऊ ते दहा दिवसापासून बार्शीचे जे, जे स्टँडिंग आमदार आहेत राजेंद्र राऊत हे मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घ्यावं यासाठी उपोषणाला बसलेले आहेत पण हा विषय जरी आपण सोडून दिला तरी मागच्या पाच वर्षामध्ये बार्शीमध्ये जी प्रगती झालेली आहे त्यावर तुम्ही समाधान आहात का काही नागरिक गेला त्यानं बऱ्याचशा लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की काही अंशी सुधारणा झालेल्या आहेत बरेच त्यामुळं लोक काही नाही नसल्यापेक्षा म्हणून तरी समाधानी आहेत नक्की काय काय विकास कामं इकडे झालेली आहेत कारण या या मतदारसंघानं मंत्रीपद भूषवलेली आहेत कॅबिनेट मंत्री, पद मंत्री दर्जाची पदं या ठिकाणी भूषवलेली आहेत बार्शीचं आमदार की नेतृत्व करणाऱ्यांनी सोलापूरचं पालकमंत्री पद सुद्धा भूषवलेलं आहे त्यामुळं त्यांच्या विकास कामामध्ये आताच्या विकास कामामध्ये काय तुलनात्मक बदल तुम्हाला जाणवतोय रस्त्यांचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे बार्शी नगर परिषद शहरामध्ये शिल्कीचा अंदाजपत्रक दाखवत आहे काही लोकांच्या मागण्या त्या निधी मंजूर होतोय तो आणला जातोय त्यामुळे आहेत लोक समाधानी जरा थोडस काहीच नसल्यापेक्षा काहीतरी लोकांना आहे समाधान खर तर बार्शीला मराठवाड्याचं प्रवेशद्वार असं म्हटलं जातं बार्शी तसं पश्चिम महाराष्ट्राच्या एकदम शेवट म्हणून बार्शीला बघितलं जातं आणि मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती असते जवळपास तशीच साधारण परिस्थिती बार्शीमध्ये असते बार्शीतल्या तरुणांच्या रोजगाराचा सुद्धा प्रश्न आहे खरं तर या गोष्टींकडे लक्ष दिलं गेले का प्रामुख्यानं बार्शी तालुकाचा जर जा विचार करायला झाला तर तुम्ही आत्ता म्हणल्याप्रमाणे बार्शी तालुका हा मराठवाड्याचा प्रवेशद्वार आहे आणि जर आपण भौगोलिक वातावरण जर बघितलं बार्शीचं तर बार्शी हे शेतीच्या बाबतीत आणि जवळपास मराठ्याचं साज मराठवाड्यासारखं साधर्म्य आहे बार्शी तालुक्याला धाराशिव जिल्ह्याच्या सहा तालुक्यांचे बॉर्डर आहेत बार्शी तालुक्यामध्ये सोयाबीन असेल डाळ उत्पादक आणि तूर उत्पादक अशी शेतकऱ्यांची संख्या भरपूर आहे आणि जर या सरकारची आपण कार्यपद्धती बघितली तर शेतकऱ्यामध्ये प्रचंड आक्रोश आहे रोष आहे दोन हजार चौदा साली सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देतो म्हणले होते परंतु आज जर आपण बघितलं तर सरकारचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे शेतकऱ्यामध्ये बार्शी तालुक्याचा प्रचंड आक्रोश आहे जर आपण बघितलं तूर उत्पादक असतील आणि आपण मागचे दोन तीन वर्ष बघितलं म्हणजे सातत्यानं सात ऑक्टोबर सात दोन हजार चौदाचं सन्मान्य मोदीजींचं सिंदखेडा जिल्हा धुळे येथील जर आपण भाषण ऐकलं बस इंतजार की जे किसान भाई हो स पंधरा ऑक्टोबर का म्हणजे हे दोन हजार चौदा साली सा बोलले होते हमारी सरकार आतेही काँग्रेस की गलत नीती कारण किसानो को जे नुकसान हो रहा आहे हम ओ नुकसान कम करेंगे असं बोलले होते परंतु जर आपण पाठीमागच्या विचार केला सातत्याने दहा वर्षाचा तर दहा वर्षातील साधारणपणे आठ वर्ष येण केन प्रकारे कांदा निर्यात बंदी केलेली आहे तसं जर पाहायला गेलं तर तीस वर्षाचा आपण रेकॉर्ड जर बघितलं तर तीस वर्षामध्ये कधीही म्हणजे हे मी ऑन रेकॉर्ड बोलतो तीस वर्षात तुम्ही कधीही तपासा एप्रिल आणि मेमध्ये कधीच कांदा निर्यात बंदी नव्हती तर तुम्ही तुमचा प्रश्न असा आहे युवकांच्या रोजगाराच्या अनुषंगाने तर शेती हा काही रोजगार देत नाही का शेतीला सुद्धा उद्योगाचा दर्जा देण्याची भाषा करणारे ज्यावेळेस सत्तेत आले त्यावेळेस त्यांच्या त्यांनी जी शेतकऱ्यांना आश्वासनं दिली त्यांचा त्यांना सोयीस्करपणे विसर पडला आणि आज जर बघितलं शेतकऱ्यांना अत्यंत हालाखीचं जीवन जगावं लागतंय आणि जे सरकार घोषणा करते आहे त्या घोषणाची अंमलबजावणी मात्र होत नसल्या कारणानं जर आपण बार्शी विधानसभा मतदारसंघाचं बोलाल तर शेतकऱ्यांचं प्रमाण इथं जास्त असल्या संख्या कारणानं इथं शेतकरी परिवर्तनाच्या शेतकरी हिताचे निर्णय जे कोण घेणार आहेत त्यांच्या बाजूने त्यांना सत्य आणण्यासाठी प्रयत्न करणार शेतकरी परिवर्तनाचा विषय हा म्हणतायत खरं तर आपण बार्शीमध्ये मध्ये बघितलं तर दोन दोन कृषी उत्पन्न बाजार समित्या या ठिकाणी आहेत त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं विचार होतोय असं वर्गणी तरी दिसत आहे यामध्ये सत्यता वाढत आहे तुम्हाला तसं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर बोलायचं झालं तर आसपासचे माडा असं लाकडूर सारखे तालुका माळशिरस असेल हे सदन आहेत कारण त्यामध्ये जलसिंचनच्या योजना चांगल्या प्रमाणात आहेत पाणी त्यांना चांगल्या प्रमाणात आहे आणि दुसरी गोष्ट सांगा गेलं तर बारशीची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर कधीच होत नाही बारशीची निवडणूक ही फक्त भावनिकतेच्या मुद्द्यावर होती आणि ती भावनिकता कशी तर तुम्ही लोकसभेची जर निवडणूक पाहायला गेलं तर ओमराजेंनी मला वाटते की बारशीला मोठ्या प्रमाणात निधी दिलेला नाही मला तर आठवत नाही का परंतु लोकांच्या जो टच मध्ये आहे तोच निवडणूक जिंकतो अशी बारशीची परिस्थिती आहे त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर मला तर वाटत नाही की बारशीची निवडणूक होईल जो लोकांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये कॉन्टॅक्टमध्ये कोण आहे संपर्कामध्ये कोण आहे तो निवडणूक अशी एकंदरीत लोकांच्या कनेक्टिव्हिटीचा यांनी मुद्दा मांडला अगदीच आपण जर बार्शी शहरामध्ये प्रवेश केलं तर बार्शीचे विद्यमान आमदार आहेत त्यांचे बॅनर्स या ठिकाणी दिसतात मोठ्या प्रमाणात निधी आणल्याचं त्यांच्याकडनं बोललं जातं यामध्ये सत्यता आहे का आणि खऱ्या अर्थानं इकडच्या लोकप्रतिनिधीचा इकडच्या सामान्य नागरिकांसोबत खरं टच आहे का एकंदरीत जर पाहिलं गेलं तर आता स्टँडिंग आमदार जे आहेत ते राजभाऊ राऊत हे नेहमी लोकांच्या टचमध्ये आहेत आणि राज्य सरकारच्या जे काही योजना आहेत तालुक्यासाठी त्यांनी भरपूर प्रमाणात निधी खेचून आणण्याचं काम केले त्यांचं सरकार दरबारी असलेलं वजन वापरलेलं आहे त्यांनी आणि मागच्या पस्तीस ते चाळीस वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा एक ते अडीच वर्षामध्ये ते विकास करू शकलेले आहेत आणि जनतेबरोबरचा जर टच पाहिला तर ते नेहमी लोकांबरोबर कनेक्ट आहेत आणि ते नेहमी ऑफिसला उपस्थित असतात कधीही परगावी खोटं सांगून जात नाहीत लोकांच्या टचमध्ये आहेत आणि पूर्वी कसं व्हायचं जर पूर्वीचे जे आमदार आहेत ते घरी असतानाही बाहेरगावेत म्हणून सांगायचे कधी कॉन्टॅक्टमध्ये नव्हते आज जर पाहिलं तर कर्नल भोसले चौकामध्ये स्टँडिंग आमदाराचं ऑफिस आहे तुम्ही सर्वसामान्य लोकं जर तिथे गेली तर त्यांचं तात्काळ काम केलं जातं हा अनुभव माझा आणि अनेक लोकांचा तुम्ही विचारू शकता आणि राजेभाऊ राऊत हे पुन्हा रिपीट करतील असे मला पूर्ण खात्री आहे खरंतर स्थानिक आमदारांचा लोकांसोबत असणारी कनेक्टिव्हिटीबद्दल हे बोलत आहेत पण आपण जर बार्शीचा विचार केला तर बार्शीकडे मोठमोठी पदं बार्शीच्या आमदारांनी भूषवलेली आहेत तर सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद सुद्धा बार्शीच्या आमदारांनी भूषवलेलं आहे मग मागच्या एवढ्या दिवसामध्ये जो विकास झाला नाही तो अचानक मागच्या पाच वर्षामध्ये होताना दिसतोय का तसं बघायला गेलं तर बार्शी तालुका हा सोलापूर जिल्ह्यातला अत्यंत महत्वाचा तालुका आहे आणि बार्शी तालुक्याचा विकास ज्या गतीनं व्हायला पाहिजे होता ती गती दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे कमी होती परंतु दोन हजार चौदापासून जर आपण रस्त्यांची कामं पाहिली तर रस्त्यांची कामं चांगल्या प्रकारे झालेली आहेत त्याचप्रमाणे बार्शीला ही मोठी बाजारपेठ लाभलेली आहे महत्त्वाच्या ठिकाणी मोक्याच्या ठिकाणी व्यापाऱ्यांसाठी व्यापारसंत भरण्यात आलेले आहेत नगरपालिकेच्या वतीनं आणि पाण्याची सोय असेल किंवा अंतर्गत गटारा असेल या सोयीसुविधा देखील चांगल्या प्रमाणात झालेल्या आहेत खरं तर बार्शीचे जे आमदार आहेत राजेंद्र राऊत हे मागच्या नऊ दिवसापासून मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवावं यासाठी आंदोलनाला या ठिकाणी बसलेले आहेत बार्शी मतदारसंघाचा आपण विचार केला तर मराठा समाजाचा टक्का हा महत्वाचा ठरतो त्यामुळे एकूणच त्यांच्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता आणि मागच्या पाच वर्षामध्ये मा त्यांचं जे काम आहे आमदार म्हणून त्याकडे तुम्ही कसं बघता त्यांचं काम जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं आहे गेल्या पाच वर्षात ही खेडेगावातले जे शेतकरी आहेत बार्शी तालुक्यातलं प्रत्येकाला ह्याच्या शेतकरी अनुदान प्रत्येक शेतकऱ्यापासून अनुदानाचा लाभ मिळालेला आहे अतिवृष्टी नाही झाली तर सततच्या पावसाचं अनुदान कुणामुळे आलं राजभाऊ राऊतमुळे झालं आमदार म्हणून जर काम बघितलं तर येणाऱ्या पा मागच्या पाच वर्षातलं तर खूप चांगल्या प्रकारचं आहे नक्कीच आपण बघतोय की स्थानिक आमदाराबद्दलची सकारात्मकता आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे तर बार्शी म्हटलं तर बार्शीच बार्शीची बाजारपेठ मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते मराठवाड्याच्या द्वाराला जरी असली तरी उस्मानाबादला किंवा धाराशिवला ज्या पद्धतीची बाजारपेठ नाहीये त्याहून चांगल्या दर्जाची बाजारपेठ आपल्याला या ठिकाणी दिसून येते त्या अनुषंगाने इकडच्या लोकप्रतिनिधींची कामं कशी आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये इकडचा लोकप्रतिनिधी जो कोणी निवडून येईल त्याकडनं आपल्या अपेक्षा काय साहेब बार्शी विधानसभा आपण जर पाहिलं तर महायुती किंवा महाविकास आघाडी याहीपेक्षा दिलीप सोपल आणि राजेंद्र राऊत या दोन व्यक्तीभोवती हे व्यक्तिकेंद्रीय राजकारण आहे पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्रीय राजकारण आहे आणि या दोघांमध्ये जर बघितलं तर एक दोन पाच दोन पाच हजाराचा फरक असतो आणि लोकशाहीला असं अपेक्षित असतं की आता तुम्ही म्हणालात हे बाजारपेठ राजेंद्र राऊत यांनी निश्चित चांगल्या प्रकारे विकास केला आहे असं माझं मत आहे परंतु दुसरी बाजू अशी आहे की पॉवर करप्शन ॲप्सोलूट पॉवर करप्ट ऍब्सोल्युटली म्हणजे जिथं अनियंत्रित सत्ता असते तिथं अनियंत्रित करप्शन असतं आणि तिथं अनियंत्रित सत्ता असल्यामुळं अनियंत्रित करप्शनसुद्धा चालू आहे म्हणजे लोकशाही दाबली चाललेली आहे जसं की विकास केला पण त्या विकासाबरोबर त्या रस्त्याची क्वालिटी नाही आहे थोडा पक्षाचा आणि सत्तेचा गैरवापर करून बार्शीमध्ये खोट्या केसेचं प्रमाण पण जास्त प्रमाणात आहे आता संघर्षामध्ये या गोष्टी सत्तेसाठी चालू असतात पण समाजकारणावर राजकारण हे एक समाजकारणाचं अंग आहे पण हल्लीचे लोकप्रतिनिधी ते विसरत चाललेले आहेत की सत्तेसाठी पैसा आणि पैशातून सत्ता हा प्रकार बार्शीमध्ये प्राधान्यानं दिसतोय ही भगवंत बार्शी आहे भगवंत बार्शीमध्ये असं आहे की दूध का दूध पाणी का पाणी असा विषय होतोच इथं राऊत निवडून येतील का सोपल निवडून येतील याहीपेक्षा इथं ज्या व्यक्तींनी सत्तेचा गैरवापर केला त्यांना घरी बसवण्याचं काम ही लोकशाही कशाही पद्धतीनं करते मग ती दबावाची असो पैशाच्या वाटपातून असो किंवा अनियंत्रित करप्शनची असो मग यंदा राऊत सोपल की नवीन पर्याय आता एक हा विषय मी एक नागरिक आहे बारशीचा माझं मत हे काय मी लोकांवर लादू शकत नाही त्याच्यामुळं राऊत सोपल यांचा संघर्ष हा दोन पाच हजारातच नक्की राहील जो राहिलेला विषय आहे तो बारशी दबावाला बळी पडणार नाही या दोघांचे जास्त दबाव टाकतील मग ते पैशाच्या रूपानं असतील सत्तेच्या रूपानं असतील त्यांना निश्चित खाली पाडलं जाईल असं माझं स्वतःचं मत आहे तर नक्कीच या होत्या बार्शीकरांच्या भावना बार्शी म्हटलं तर भगवंतांची नगरी आणि बार्शीमध्ये मध्ये नेमकं कोणाची सरशी होणार हे पाहणं खरं महत तर महत्वाचं ठरणार आहे बार्शीचं राजकारण हे पूर्वापार तर म्हणून पाहिलं जातं सोपल विरुद्ध राऊत असा थेट संघर्ष हा बार्शीमध्ये मध्ये पाहिला जातो मात्र आपण ज्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या त्यामध्ये स्थानिक आमदाराप्रती असणारी सहानुभूती ही मोठ्या प्रमाणात जाणवली काही अंशी त्यांच्या असणारी नाराजी सुद्धा आपल्याला जाणवली मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं बार्शीची जनता कोणाला कौल देते हे पाहणं आता ठरणार आहे विश्वभूषण साम न्यूज बार्शी। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका